नमस्कार, मी सतीश कुलकर्णी. श्रीपाद श्री वल्लभांचा जन्म हा अज्ञान दूर करण्यासाठी झाला आहे असं श्रीपाद चरित्रामृत ग्रंथात सांगितलेलं आहे. तुम्ही कुठेही जावा, कोणत्याही तीर्थक्षेत्री थोडा अभ्यास करा. मित्र, नातेवाईक, हितचिंतक, जातीमधले, नात्यामधले आणि खात्यामधील लोक यांचा जर तुम्ही अभ्यास केला, त्यांचं जर वागणं पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल, हे आमच्या लक्षात आलेलंच आहे, तुमच्या लक्षात येईल की असंख्य या लोकांकडं अज्ञान आहे. अज्ञानामुळे ही लोकं जास्त दुःखी आहेत. प्रचंड अज्ञान, काहीही माहीत नाही. महिलांमध्ये तर अज्ञान जास्त आहे. देवाच्या दारात या गोष्टी पाहायला मिळतात. त्या तीर्थक्षेत्रामधलं एक मेनू कार्ड बघायचं आणि सगळ्याच्या सगळ्या पूजा करण्यात दिवसभर वाया घालवायचा. देवाची पूजा करून तुम्हाला पुण्य मिळत नाही. देवाची पूजा करून तुम्हाला परमेश्वराची कृपा प्राप्त होत नाही किंवा होणारसुद्धा नाही. ज्या क्षणी तुमचं अज्ञान दूर होईल तेव्हा तुम्हाला परमेश्वराची कृपा प्राप्त होण्यासाठी थांबावंसुद्धा लागणार नाही. कारण ज्ञानप्राप्ती झाली, कसं वागायचं, कसं बोलायचं, कसं आचरण करायचं हे एकदा समजलं तर जीवन अत्यंत सोपं आहे. आणि एक रुपयासुद्धा खर्च न करता तुम्हाला जीवनामध्ये सुखी होण्यासाठी चांगली दिशा मिळेल. तुमच्या उर्वरित आयुष्याची दशा होणार नाही. आता अनेकांच्या जीवनाची दुर्दशा झालेली आहे. दवाखान्यामध्ये, हॉस्पिटलमध्ये कुठेही गेलं तर हे लक्षात येतं की लोकं अत्यंत दुःखी आहेत. देवाच्या दारातसुद्धा एक दहा पंधरा लोकं भेटले तर काहीतरी समस्या घेऊन आलेले असतात आणि त्यांना कोणीतरी सांगतं की अमुक तीर्थक्षेत्री जा, तिथं गेल्यानंतर तुमचं भलं होईल. पिठापूरला येणारे जवळ ऐंशी टक्के लोकं आहेत, त्यांनी आम्हाला सांगितलं, आम्ही त्यांना पत्रिका दाखवली म्हणून आम्ही आलो आहोत. श्रीपाद वल्लभ कोण आहे माहीत नाही, श्रीपाद वल्लभांनी काय उपदेश केले याचा पत्ता नाही. आणि विशेष म्हणजे श्रीपाद श्री वल्लभांनी सांगितलं आहे की मला भक्तांचं अज्ञान दूर करण्याचं आहे, अज्ञान दूर करण्यासाठीच माझा जन्म झालेला आहे. संकटं वगैरे तर हा किरकोळ गोष्ट आहे. संकटं आपणच निर्मिती करतो, परमेश्वर ती संकटं घालू शकत नाही, दूर करू शकत नाही. पण जे प्रारब्धात आपल्याला लिहिलं आहे ते भोग भोगण्यासाठी परमेश्वराने ताकद द्यावी याच्यासाठी परमेश्वराला प्रार्थना करायची असते. आणि विशेष म्हणजे जो भक्त परमेश्वराला स्मरून चांगलं वागतो, देवाच्या दारात जाऊन चांगलं वागतो, देवावर दृढ श्रद्धा ठेवतो, त्याच्या हातून वाईट घडत नाही आणि वाईट न घडल्यामुळं त्याचं कर्म चांगलं राहतं. देवाला जायलाच पाहिजे. जन्म मृत्यूच्या फेऱ्यातून ज्याला बाहेर पडायचं त्यांनी देवाच्या दारात जाऊन श्रीपाद श्रीवल्लभांना शरण जाऊन जे चांगलं करता येईल ते करायलाच पाहिजे आणि त्यांना शरण गेल्यानंतर आपलं आचरण जर बदललं तर तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही. आणि सर्वात शेवटी म्हणजे जन्म मृत्यूच्या फेऱ्यातून ज्याला खरंच बाहेर पडायचं आहे त्यांनी श्रीपाद श्री वल्लभांना शरण जावं आणि आपल्या मनातील जे अज्ञान आहे ते दूर करण्याची प्रार्थना करावी. आणि अज्ञान जर दूर व्हायचं असेल तर श्रीपाद श्री वल्लभ चरित्रामृत ग्रंथ लिहायला सुरुवात करा. रोज दहा ओळी, पंधरा ओळी, वीस ओळी लिहिल्यानंतर एक वर्षामध्ये तुमचं संपूर्ण अज्ञानच दूर होऊन जाईल आणि तुमच्या जीवनाला नवीन दिशा मिळेल. कोणताही ग्रंथ लिहायलाच पाहिजे. का दुसरा वेळ लोक व्हॉट्सअपमध्ये इतर कामात उचापत्या करण्यात वेळ घालवतात. दहा, पंधरा, वीस ओळी लिहायला काहीही अवघड नाही. श्रीपाद श्री वल्लभांचा जन्म जर अज्ञान दूर करण्यासाठी झाला असेल तर आपण आपल्या जी वागण्यामध्ये, आपल्या आचरणामध्ये जे अज्ञान आहे, आपल्या मनामध्ये जे अज्ञान आहे ते दूर जर करायचं असेल तर फार सोपं आहे. समजेल तो समजून घेईल आणि समजून घेतलं तर जीवन फार सोपं आहे. आणि एकदा अज्ञान दूर झाल्यानंतर तुम्हाला काहीही अडचण येणार नाही. दोन हजार नऊ साली एक जानेवारी दोन हजार नऊ आणि एकतीस डिसेंबर दोन हजार नऊ तीनशे पासष्ट दिवस मी रोज एक पान दहा वेळा वाचत होतो. मला ग्रंथ लिहायला वेळ मिळाला नाही, परंतु वाचन मात्र मनापासून झालं. त्याच्यावर मी दोन पुस्तकं तयार केली, श्रीपाद श्री वल्लभ चित्रदर्शन, पिठापूरला गेल्यानंतर ते मिळू शकतं. आणि नंतर कळालं की जीवन सोपं आहे आणि जीवनाची दिशा बदलली गेली. त्यामुळे आज श्रीपाद श्री वल्लभांची भरभरून कृपा झालेली आहे. ग्रंथाबाबत कुणी काय सांगावं ज्याचा त्याचा प्रश्न आहे. मी सुद्धा सविस्तर ग्रंथाबद्दल आता अध्याय एक नंबरपासून सांगण्याचा प्रयत्न करतो. अजून <clears throat> वेळेचे वेळेचं नियोजन होईना. त्यावेळेस मला लक्षात आलं तो ग्रंथ वाचल्यानंतर, आणि आश्चर्य म्हणजे महाराजांनी माझ्याकडून ते हजारो ग्रंथ लोकांना देऊ केले. आजही पिठापूरला जर संस्थांमध्ये गेलं तर माझ्या नावावर जेवढे ग्रंथ आहेत तेवढ्या कुणाच्याही नावावर नाहीत. आणि मी जास्तीत जास्त ग्रंथ ते मोफतच वाटलेत, कारण त्यावेळी सुरुवातीला किंमत नव्वद रुपये होती, त्यानंतर एकशे वीस झाली, आता दोनशेपर्यंत गेलेली आहे. ग्रंथ कोणता खरा खोटा याबाबत मी नंतर परत सविस्तर बोलेल. आणि मला लक्षात आलं की हा ग्रंथ अक्षरसत्य ग्रंथ आहे आणि हा ग्रंथ जर काही भाविकांकडे गेला तर त्यांच्या जीवनाचं सोनं होईल, त्यांच्या कुटुंबाचं सोनं होईल. हे मला पुण्यकर्म करण्याची संधी मिळाली. तुम्हालाही अशी मी संधी उपलब्ध करून देणार आहे, त्याबाबत नवीन व्हिडिओ करेलच. परंतु खरोखरच जीवन क्षणभंगूर आहे. आपल्या जीवनामध्ये फार मोठं अज्ञान आहे. अज्ञान जर दूर केलं तर संकट येणार नाही, दुःख लवकर समाप्त होईल आणि तुमचं जीवन आनंदी होण्यासाठी मार्ग मोकळा होईल. अज्ञान दूर करण्यासाठी हा ग्रंथ शांतपणे वाचा, सावधपणे वाचा, समजून घ्या. श्रीपाद श्री वल्लभ पुण्य वाटायला बसलेले नाहीत.
ते पुण्य वाटप करत नाहीत, परंतु आपलं अज्ञान दूर करतात. आणि आपलं अज्ञान जर दूर करून घ्याय दूर करून घ्यायचं असेल तर श्रीपाद श्री वल्लभ ग्रंथ वा वा वाचायला पाहिजे, पिठापूरला जायला पाहिजे, तिथं राहायला पाहिजे. मी हा ग्रंथ एकदाच वाचला, पण वाचल्यानंतर जे मिळालं ते मला आता पुढे आयुष्यभर पुरतं आहे, पुरून परत उरलसुद्धा, एवढं ज्ञान त्यामध्ये दिलेलं आहे. तुम्हालाही ही ज्ञानप्राप्ती व्हावी आणि तुमच्या जीवनातील तुमच्या जीवनातील अंधकार नाहीसा व्हावा. आणि सर्वात अतिमहत्त्वाचं हे माझं वाक्य लक्षात लिहून ठेवा की श्रीपाद श्रीवल्लभांच्या परवानगीशिवाय तुम्ही पिठापूरला येऊ शकत नाहीत. ह्याचाच अर्थ तुम्ही अतिशय पुण्यवान आहात. पुण्यवान जे आहेत त्यांना श्रीपाद बोलवतात आणि पुण्यवान जो आहे त्याच्यावरच महाराज कृपा करतात, त्याच्यात बदल घडवतात, त्याचं अज्ञान दूर करतात. अनेकांना हा अनुभव आलेला आहे आणि अनेकांनी हा अनुभव घ्यावा अशी मी आपणास विनंती करतो. तिथं आल्यानंतर चांगलं वागा, चांगलं आचरण करा आणि हा व्हिडिओ सर्वांना फॉरवर्ड करा. पिठापूरला येऊन आपला अमूल्य वेळ वाया घालवू नका. तुम्ही पुण्यवान आहात, तिथं पुण्य मिळणार नाही. पुण्यवान आहात म्हणून तुम्ही पिठापूरला येत आहे, तर श्रीपाद श्रीवल्लभांचे फक्त आशीर्वाद प्राप्त करून घ्या. आणि जे तुमचं प्रारब्ध आहे, जे भोग आहेत ते तुम्हालाच भोगावे लागणार आहेत. ते कुणीही भोगू शकत नाही, कुणाला भोगायला देता येत नाही, कुणालाही टेंडर दिलं नाही की तुमचा त्रास कमी व्हावा, तुमची साडेसाती कमी व्हावी, याच्यात काडी मात्रसुद्धा बदल होत नाही. परंतु श्रीपाद श्रीवल्लभ ते हलकं करू शकतात आणि तुम्हाला अज्ञानातून दूर करू शकतात. अनुभव घेऊन पहा, एवढंच. नमस्कार.